नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी सूर्यास्त, प्रकरण दहावे. थोड्या वेळानं चहाचा ट्रेन यायला जनाई बाहेर आली तेव्हा भाऊराव गेलेले पाहून तिला आश्चर्य वाटलं. हे काय, भाऊराव गेले न सांगता? तिच्या या प्रश्नांना अप्पाजींकडून उत्तर मिळालं नाही. किंबहुना ती तिथे आहे हेही त्यांच्या लक्षात आलं नाही. ते खिन्न मनाने खिडकीत उभे होते. त्यांनी खाली पाहिलं. झोपड्यांच्या आसपास काही ठिपके वावरत होते. त्यांना वाटले, गेंडा सिंगाचे बियाणे वाटले गेले की कदाचित हे ठिपकेही परत कधी दिसणार नाहीत. ती बराच वेळ अप्पाजींकडे बघत राहिली. तिला संशय आला. काहीतरी बाळचं सांगून गेलेला दिसतोय असे ती स्वतःशीच म्हणाली. मग तिला एकदम राग आला. तिला बाबूचे म्हणणेच खरे वाटले. भाऊरावांना बाळचे बरे बघवत नाही. ती चिडली आणि अप्पाजींनी ऐकावे म्हणून मोठ्याने म्हणाली, असा मेला नतद्रष्ट आहे हा भावड्या. येईल मोठं पाय धरायचे निमित्त करून आणि हळू चुगल्या करून जाईल. जरा त्याला साहेबाचं बरं बघवत नाही. मेला येतो, गोड गोड बोलतो आणि चार चार कप चहा पिऊन जातो. आता त्याला येऊ दे तर परत किटलीच डोक्यावर फोडते मेल्याच्या. ती खूप वेळ बोलली. त्यावर अप्पाजी काही बोलतील अशी तिची अपेक्षा होती. पण अप्पाजी काहीच बोलले नाहीत. ते नुसतेच भकास नजरेने तिच्याकडे बघत राहिले. असं सांगितलं तरी काय त्यानं? तिने काही कळावे म्हणून विचारले. हिल रोडच्या बंगल्यावर तुझा साहेब बायका नाचवतो ते माहीत आहे? त्याने अगदी थंड थकलेल्या आवाजात विचारले. आहे माहीत, तिनेही तेवढ्याच थंडपणे उत्तर दिले. मग काय वाटलं? काही वाटलं नाही, तिने खूप ठाम आवाजात उत्तर दिले. तिच्या शब्दापेक्षा तिच्या आवाजामुळे अप्पाजी एकाएकी अवाक झाले. त्यांना काहीतरी बोलायचे होते, पण बोलता आले नाही. ते लांबूनच तिच्याकडे नव्या नजरेने बघत राहिले. त्यांना वाटले होते आपल्या प्रश्नाने जनाई थक्क होईल, पण ती मुळीच थक्क झाली नाही. उलट ती म्हणाली, बाबू वर्षाचा होता तेव्हा बाळची बायको गेली. त्यानंतर त्यानं परत लग्न केलं नाही. या जंजाळात त्याला लग्नाचा विचार सुद्धा करायला फुरसत मिळाली नाही. म्हणून हे थेर काही चुकलं नाही. तुम्ही स्वतःवरनं इतरांना बोलू नका. तुमचं सगळं जगा वेगळं. तिने ट्री उचलला आणि आत जायला वळता वळता म्हटलं, एकटेपणाची आग काय असते ते तुम्हाला कळायचं नाही, कधी कळलंच नाही. आयुष्यात आपण काहीतरी नवीनच ऐकतोय आणि तेही जनाईच्या तोंडून, हे पाहून ते चकित झाले. बघतच राहिले. बघता बघता थिजल्यासारखे. ती पटकन आत जाता जाता पुन्हा एकदम वळली आणि फणकारने म्हणाली, ते सारं मी भोगलंय. तुम्ही पुन्हा पुन्हा तुरुंगात जाण्याचा मोठेपणा जगाला दाखवित होता तेव्हा. आणि ती पटकन झुळूक येऊन जावी तशी आत निघून गेली. आयुष्यातला एक झाकलेला अनुभव आज एकदम उघड्यावर पडला असे त्यांना वाटले आणि अकस्मात ते भेदरल्यासारखे झाले. विचार कर करून अप्पाजींच्या मेंदूच्या चिंधड्या चिंधड्या होण्याची पाळी आली होती. कितीतरी भयानक गोष्टी कळत होत्या, पण एकाही गोष्टीवर उपाय सापडत नव्हता. एका मूर्ख पिसाट व्यक्तीच्या तालावर सगळा देश नाचत होता. राजसत्ता ही एवढी सामर्थ्यवान असू शकते, एवढी व्यापक आणि राक्षसी असू शकते याची त्यांना आजवर कधी कल्पनाच आली नव्हती. काय करावे काही सुचतच नव्हते. तुरुंगात जाऊन बसल्याने प्रश्न सुटण्यासारखा नव्हता आणि त्यांना तर तुरुंगात जाऊन बसणेही शक्य नव्हते. तेवढीही समाधान त्यांना मिळणार नव्हते. आणि तुरुंग नाही म्हणावा तर घरचाच तुरुंग झाला होता. दारावर पोलीस, खाली पोलीस, शिवाय गायकवाडाकडून अधूनमधून भयानक गोष्टी कळत होत्या. यांच्या सभांना आणि मोर्चांना माणसे आणण्यासाठी मोफत ट्रक देण्याचे कोणी नाकारले तर त्याला पोलीस उचलून अटक करत होते. इन्कम टॅक्सवाले घरी धाडी घालीत होते. काही भाडोत्री गुंड घरच्या लोकांना छळवाद करीत होते. लाखो रुपयांच्या देणग्या जबरदस्तीने घेतल्या जात होत्या. ठराविक लोकांवर स्तुतीची, कौतुकाची फुले उधळण्यासाठी विद्वान कलावंत यांना जबरदस्तीने ओढले जात होते. हे हे सारे रोजच्या रोज ऐकून अप्पाजींच्या रक्ताला उसळी फुटत होती. त्यातच हे नवीन सडक्या गव्हाचे प्रकरण, त्यामुळं त्यांची झोपच उडाल्यासारखी झाली होती. पण हे सारे अरिष्ट निवारण्यासाठी करावं काय ते मात्र त्यांना कळत नव्हतं. करायचं काय, करायचं काय या एकाच प्रश्नाच्या माऱ्यानं त्यांचा मेंदू पुन्हा पुन्हा जखमी होत होता.
आठ दिवसांपूर्वी गायकवाडाला अत्यंत विश्वासात घेऊन त्यांनी सरकारच्या, संतरामच्या, बाबूच्या आणि गेंडा सिंगाच्या पापांचा पाढा वाचणारे एक पत्रक छापायची विनंती केली. पण कुणी प्रेसवाला भीतीमुळे ते छापायला तयार नाही असं सांगून गायकवाडानं ते परत आणून दिलं. भीतीनं आपलं अंग झटकून गायकवाड मोकळा झाला. पण सुदैवानं दोन दिवसांपूर्वी दादासाहेब बारपुते अचानक भेटायला आले आणि त्यांनी उमेद निर्माण केली. ते पत्रक छापून आणण्याचं त्यांनी कबूल केलं. सध्या भूमिगत अशी गुप्त पत्रके छापणे आणि वाटणे हे काम ते करीतच होते. आप्पाजी पत्रक छापून येण्याची वाट पाहत होते. त्यांना राहून राहून भीती वाटत होती ती बारपुते पकडले जाण्याची. अजून बारपुत्यांचा पत्ता नव्हता. पत्रके छापून झाली की थोडी बारपुते वाटणार होते. थोडी आप्पाजी स्वतः गच्चीवर जाऊन हवेवर सोडणार होते. ती कुठे ना कुठे जाऊन पडतील, कुणी ना कुणी वाचेल. गेंडा सिंग, बाळ संतराम यांचा बियाणाचा कट उघडकीला येईल अशी त्यांना आशा वाटत होती. बारपुत्यांची वाट बघत अस्वस्थ मनाने त्यांनी खोलीतल्या खोलीत फेऱ्या मारल्या. खिडकीतून त्यांनी झोपड्या पाहिल्या. तिथे काही पत्रके फेकण्याचा त्यांनी निश्चय केला. पण अजून पत्रकेच नव्हती. बारपुत्यांचाच पत्ता नव्हता. आप्पाजींना स्वस्थ बसणे अशक्य झाले. ते उठले आणि फोन पाशी आले. त्यांनी फोन उचलला आणि पोलीस कमिशनर जगदाळे यांचा फोन फिरवला. Hello, police commissioner Jagdale. Connection मिळेपर्यंत त्यांनी मनातल्या मनात उजळणी केली. जगदाळे का? हा हा, मी आप्पाजी. हो हो हो, नमस्कार. ऑर्डर? मी मुख्यमंत्र्यांचा नुसता बाप, मी कसली ऑर्डर देणार तुम्हाला? आम्हाला कोण विचारतो? पण हे पहा, एक प्रामाणिक स्वतंत्र नागरिक म्हणून मी तुम्हाला हा फोन करतोय. जरा नीट ऐकून घ्या, हवं तर टिपून घ्या. तुम्ही गेंडा सिंग हे नाव ऐकलंय हो ना? ठीक आहे. आता या घटकेला त्यांचा काय गुप्त व्यवहार चाललाय ते माहीत आहे तुम्हाला? नाही? मग मी सांगतो, लिहून घ्या. माझ्या सहीनं मागणं मी पत्रसुद्धा तुम्हाला पाठवतो. या गेंडा सिंगानं हरियाणातून सात लाख टन सडका गहू इथं आणलाय आणि संतरामजीच्या जय किसान सोसायटीतर्फे तो गहू बियाणं म्हणून शेतकऱ्यांना विकला जाणार आहे. लाखो शेतकरी या प्रकरणात उपाशी मरणार आहेत. हो हो, काय काय म्हणालात? ॲक्शन घेतो, पण कुणाविरुद्ध? ठीक आहे, असे म्हणत आप्पाजी हसले आणि त्यांनी फोन खाली ठेवला.
मग त्यांना वाटलं, एक कर्तव्य म्हणून आपण मुख्यमंत्र्यांच्याकडेही ही तक्रार केली पाहिजे. त्यांनी ताबडतोब बाळासाहेबांना फोन लावला. बाळासाहेब, अरे बाळ, मी आप्पा. त्या सरशी पलीकडून बाळासाहेबांनी अत्यंत अदबीने आप्पाजींच्या तब्येतीची चौकशी केली. हे पहा, आप्पाजी एकदम ठिणगी उडाल्यासारखे भडकले. तू ते एक पब्लिक रिलेशन्सचं टेक्निक म्हणून मला माझ्या तब्येतीचं काही विचारू नकोस. मला कसलीही धाड भरलेली नाही. पलीकडे बाळासाहेब एकदम गप्प झाले. मी काय सांगतोय ते नीट ऐकून घे. तुला गेंडासिंगचा काय व्यवहार चालला आहे ते माहीत आहे? सात लाख टन सडका गहू. बाळासाहेबांनी मध्येच फोन खाली ठेवला आणि संभाषण तोडून टाकले. आप्पाजी मात्र काही क्षण फोनवर हॅलो हॅलो करीत वेड्यासारखे बसून राहिले. फोन खाली ठेवून ते थकल्या मनाने भुवया चुरगाळीत असतानाच त्यांनी समोर पाहिलं. त्यांना पराकाष्ठेचा आनंद झाला. दोन्ही खांद्यावर छापील पत्रकांची दोन ओझी घेऊन बारपुते उभे होते. सायंकाळची वेळ होती. संतरामच्या फ्लॅटमधून संगीताचे सूर ऐकू येत होते. आप्पाजींनी दुर्बिणीतून खाली पाहिलं. खाली पोलिसांच्या चार गाड्या उभ्या आहेत असा त्यांना संशय आला. खाली पोलिसांच्या गाड्या उभ्या आहेत की काय, असे ते स्वतःशीच म्हटल्यासारखे बोलले. पोलीसवाल्यांच्या गाड्या, जनाई म्हणाली, आणि म्युन्सिपाल्टीवाल्यांच्या गाड्या का? आप्पाजींना एकदम संशय आला दिवाणाखाली लपवलेल्या पत्रकांचा. आज झोपड्या पाडणार आहेत, बाहेर आणीबाणी आहे ना, तोपर्यंत संतराम हे करून घेणार आहे, असं जनाई म्हणाली. ती आज नवीन लुगडं नेसून ऐटीत होती. तेवढ्यात संतरामच्या फ्लॅटमधून आनंदी आली. ती तर आज एखाद्या महाराणीसारखीच नटली होती. तिला पाहताच जनाई उठली आणि पुढे गेली, कारण आनंदीच्या गळ्यातला हिऱ्यांचा नवीन कंठा तिला हात लावून बघायचा होता. हाच तो नवीन केला, तिने विचारलं आणि हात फिरवून कंठा पाहिला. हो, अस्सल हिऱ्यांचा आहे. आनंदीच्या श्वासातून सुद्धा अत्तराचा फवारा सुटत होता. केवढ्याचा?
सव्वा लाखाचा. तो बघता बघता जनाई एकदम हरवल्यासारखी झाली आणि मग आपल्या गळ्यातले मंगळसूत्र सारखे करीत स्थिर उभी राहिली. पण आनंदीला घाई होती. पावलात स्प्रिंग बसल्यासारखी ती नाचत होती. बर्फ ठेवलाय का काढून? आज खूप बर्फ लागणार, मोठी पार्टी आहे, असं म्हणत ती जवळजवळ जिथल्या तिथे नाचलीच. जनाई बर्फ आणायला आत गेली. तेवढ्यात एकदम तिच्या आप्पाजींकडे लक्ष गेले. आप्पाजींना नीटसे काही दिसत नव्हते, पण ते प्रयत्न करून करून दुर्बिणीने खाली पाहत होते. खाली पोलिसांच्या आणि म्युन्सिपाल्टीच्या गाड्या आल्यात. आज रातोरात झोपड्या पाडणार, बुलडोजर सुद्धा आणला आहे. वरनं गेंडासिंगजी पाहणार आहेत झोपड्या पाडताना, असे आनंदी मोठ्या उत्साहाने आप्पाजींना सांगत होती. दुर्बिणीतून खाली पाहता पाहता तिच्या बोलण्याकडे आपले लक्ष नाही असे आप्पाजी जरी भासवीत असले तरी ऐकता ऐकता त्यांचे रक्त आतून उसळत होते. बरं होईल एकदा या झोपड्या जातील तर, ती म्हणाली. ती माणसं घाण काहीतरी कावळे कबुतरं मारून खातात आणि मग ती घाण चोचीत धरून कावळे आमच्या खिडकीत बसतात. तेवढ्यात जनाई बर्फाची दोन भांडी घेऊन आली. ती भांडी घेऊन आनंदी आपल्या घरी जाताच मागोमाग जनाईही तिथे गेली. शेजारी पार्टीची गडबड चालू आहे अशी संधी पाहून आप्पाजींनी आणखी एक प्रयत्न करून पाहिला. अस्वस्थ होऊन त्यांनी दोन चार फेऱ्या मारल्या आणि ते बाहेर गेले. पण अगदी क्षणार्धात दारावरल्या मुफ्तीतल्या पोलिसांनी त्यांना दंडाला धरून आत आणले. आत येता येता ते पोलिसांच्या हातातून आपला दंड सोडवून घ्यायचा प्रयत्न करत होते. त्यांना आत खोलीत सोडल्यावरच पोलिसांनी दंड सोडला आणि तो माघारी गेला. आप्पाजी आत आले आणि त्यांनी वळून पाहिलं. समोर बाबूराव दोन्ही पाय फाकून उभा होता. त्याच्या हातात दारूचा भरलेला ग्लास होता आणि बाजूला एक नोकर खोलीत टेलिफोन काढून नेत होता. बाबूराव एखाद्या खलनायकासारखा थोडा वेळ आप्पाजींना नुसता निहाळत राहिला आणि मग करड्या पोलिसी आवाजात म्हणाला, पुन्हा पळून जात होता? आप्पाजींनी उत्तर दिले नाही. ते नुसते जळजळीत नजरेने बाबूरावांकडे बघत राहिले. आता नुसते खालीच नव्हे तर आमच्या आणि संतरामजींच्या दारावरही दोन दोन पोलीस बसवलेत. पुन्हा पुन्हा लहान पोरासारखा पळून जायचा प्रयत्न करू नका. आप्पाजी तसेच जळपळत त्याच्याकडे पाहत राहिले आणि मग म्हणाले, तो काय करतोय? फोन काढतोय. का? तुम्ही फोनचा दुरुपयोग करताय आप्पाजी, बाबूराव म्हणाला. आप्पाजी, तुम्ही फार वाईट गोष्ट केली आहे. कुठली? तुम्हाला मी मागं एकदा दोनदा सांगितलंय, असल्या गोष्टींमुळं साहेबांच्या हार्टवर प्रेशर येतं, त्यांना मानसिक त्रास होतो. फापट पसारा बंद, मुद्द्याचं बोल. तुम्ही पोलीस कमिशनरांना पत्र पाठवलं. तो माझा हक्क आहे. ते ऐकून बाबूराव एकदम भडकला आणि मोठ्याने ओरडला, पण ते आमच्या पक्षाचे आहेत. कोण? Police commissioner? नाही, गेंडा सिंगजी. गेंडा सिंगजींना ताबडतोब गिरफ्तार करा असं तुम्हाला कमिशनर साहेबांना लिहायची गरज काय? तो माझा हक्क आहे. एकदम त्यांचा आवाज वर चढला. तो माझा हक्क आहे, समजलास? गुन्हेगारांची माहिती पोलिसांना देणं हे माझं कर्तव्य आहे. यावर काय बोलावं तेच बाबूरावला कळेनासे झालं. थोडा वेळ तो तसाच त्यांना बघत उभा राहिला. त्याला ओढून काहीतरी सांगायचं होतं, पण त्याला ते जमलं नाही. पण हे तुला कसं कळलं? आप्पाजींनी विचारलं. त्यांनी स्वतः सांगितलं. कोणी? कमिशनर साहेबांनी. ते तुला कुठं भेटले? ते पार्टीला आले आहेत. इथं? आप्पाजी अंगावर वीज पडावी तसे चमकले. हो का? आबाजी पटकन स्टुलावर बसले आणि कपाळ चोळीत म्हणाले, कसं व्हायचं? पोलिसी गुन्हेगारांचे साथीदार. बाबूरावने मद्याचा एक घोट घेतला आणि म्हटले, साहेबांचा निरोप आहे. काय? हे सगळं तात्काळ थांबलं पाहिजे. तुम्ही भाऊरावांच्या हातातलं खेळणं बनताय. तू त्यालाच इथं पाठवून दे. साहेबांना? त्यांना एवढ्यात वेळ नाही, ते गेंडा सिंग बरोबर पार्टीत आहेत. अप्पांजीवर एक तुच्छ कटाक्ष टाकून बाबूराव पटकन वळला आणि ग्लास तोंडात ओतत संतरामच्या फ्लॅटमध्ये निघून गेला. हा सगळा कोंडमारच अप्पाजींना असह्य झाला. संताप अनावर झाला. तोल सावरणे अशक्य झाले. आपण काय करतोय याचा वेगळा विचार करण्याची त्यांची शक्ती क्षीण झाली.
ते उठले. पलीकडे संतरामच्या फ्लॅटमधून पार्टीचा गोंगाट ऐकू येत होता. तो गोंगाट आप्पाजींना मिश्र रानटी वाद्यांसारखा वाटला. ताशे, ढोल, पिपाणी, नरबळी देताना वाजवावी तशी वाद्ये, वाद्यांचा सतत वाढत जाणारा आवाज, प्रचंड गोंगाट, महापूर अंगावर यावा तसा. आप्पाजी सैर भैर मनाने उठले आणि आत गेले. त्यांनी अडगळीतून एक भला मोठा दंडुका काढला आणि तीर सुटावा तशा वेगाने ते संतरामच्या फ्लॅटमध्ये धावत सुटले. तेथे त्यांना अवधीच मिळाला नाही. कमिशनर जगदाळे दिसता त्याने जगदाळेंच्या टाळक्यावर दांड्याने प्रहार केला. तेवढ्यात त्यांना संतरामने धरलेच आणि दांडका काढून घेतला. तरीसुद्धा ते गेंडासिंगावर तुटून पडलेच. त्यांना अवघी दोन चार मिनिटेच मिळाली, पण तेवढ्या अवधीत त्यांनी संतरामच्या फ्लॅटमध्ये धुमाकूळ घातला. जगदाळ्यांच्या डोक्याला जखम झाली. गेंडासिंगाचा रेशमी सदरा फाटला. संतराम आणि बाबूराव यांनी झटकन आप्पाजीवर झडप घातली आणि त्यांची पोटली उचलावी तशी उचलून त्यांच्या खोलीत आणले. दिवाणावर डांबून बसवले आणि पहारा केल्यासारखे त्यांच्या दोन्ही बाजूला उभे उभे राहिले. आप्पाजी दमले होते, धापा टाकीत होते, पण मनात विचार मात्र पुन्हा एक हल्ला करण्याचाच होता. थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आले, जनाई हवेत हात हलवीत रागा रागाने काहीतरी बोलत होती. आप्पांजींची निर्भर्त्सना करत होती. बरी बरी शोभा गेलीत, आता स्वतःची शोभा होईल ती बघा. म्हातारपणी पोरांटोरांकडनं अपमान करून घ्यायचीच बुद्धी झाली. खा खा बोलणे आता. एवढं बोलून ती आत गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. कथाकथन अभिवाचनात हवी भावभावनांच्या नवरसांची जोड. मराठी बोलती पुस्तकात केवळ यासाठीच नाही कथारसाला तोड. मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी साहित्य रसिकांनी आमचं Katharas हे चॅनल सबस्क्राईब करावं व भरपूर कथा कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.